सूरजला भरपूर जण ट्रोल करतायत की बाबा पॅडी दादा बाहेर पडला तर तू तुझ्या डोळ्यातून एक सुद्धा अश्रू सुद्धा बाहेर पडला नाही. तर त्याची कारणं तुम्हाला सांगतो की त्या पोरा. नमस्कार मंडळी, welcome. आणि आजचा जो आपला विषय आहे तो आहे पॅडी दादाचं Eviction. जे Eviction झालंय पॅडी दादाचं, ते का झालंय, कशा संदर्भात झालंय आणि ते योग्य आहे की अयोग्य आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहे. तर बिग बॉस हा एक खेळ आहे आणि या खेळामध्ये तुम्हाला टिकून राहायचं असेल, घरामध्ये जर टिकून राहायचं असेल तर बिग बॉसच्या नियमांचं उल्लंघन न होता बिग बॉसच्या प्रत्येक सटू जे तुम्हाला टास्क दिलेला आहे त्यामध्ये शंभर टक्के देऊन लोकांचं मनोरंजन करून तिथे टिकण्यासाठी आपली पात्रता तिथं सिद्ध करावी लागते. या अशा निकषांवर तिथं जे आहे तो व्यक्ती तो टिकला जातो, त्याला वोटिंग होतं आणि मग त्या व्यक्तीला पूर्णपणे तिथं स्थान मिळतं. आता मी नमूद केलेल्याप्रमाणे मी आता निकष सांगतो, त्या निकषा निकषानुसार तुमच्याही लक्षात येईल की पॅडीदादाचं Eviction किती प्रमाणात अयोग्य आहे हे तुमच्या नक्कीच लक्षात येणार. पहिला मुद्दा आहे की जे बिग बॉसने घरामध्ये नियम घालून दिले त्याचं उल्लंघन न करणे. आता भरपूर प्रकारचे नियम त्यामध्ये असतात घरामध्ये की तुम्ही त्या प्रकारे राहिलं पाहिजे, अशा प्रकारे बोललं पाहिजे, प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण केलं पाहिजे. तर ते कशा पद्धतीने करायचं, काय करायचं हे तुमच्यावर असतं आणि त्या पद्धतीने तुम्ही फुटेज पण देणं सॉरी कंटेंट देणं पण गरजेचं असतं. पण त्यामध्ये झालं असं, निक्की हिंदी सीझन करून आली होती, ती तिथे तिला वाटलं की तसं वागतोय आपण, इथं तसंही वागलं तर ते आपल्याला किंवा ते बिग बॉसच्या म्हणण्याप्रमाणे योग्य असणार, ते असंच वागलं पाहिजे. घरातल्या कोणत्याही वस्तूची तोडफोड करायची नाही किंवा कोणत्याही वस्तूला आपण हात लाव म्हणजे त्याचं नुकसान करायचं नाही. तिथे अरबाज चुकला, आपण तेही बघितलंय, अरबाजने प्रॉपर्टीचं नुकसान केलं, त्याला त्याच्याबद्दल शिक्षाही झाली. त्याच्यानंतर फिजिकली व्हायचं नाही, कोणालाही फिजिकली अब्यूज करायचं नाही, तर तिथे निक्की चुकली. ज्यावेळी पहिल्यांदा त्यांचा वाद वाद झालं कपड्यावरून, त्यावेळी निक्कीने अंकिताला ढकललेलं आपण स्पष्ट बघितलेलं आहे. तर असे नियम बाकीच्यांनी सगळ्यांनी मोडले, पण तिथे पंढरीनाथ दादांनी एकही नियम मोडला नाही. तर दुसरा मुद्दा येतो की मुद्दे मांडणे आणि त्याच्यावर ठाम राहणे. तर पॅडी दादांनी प्रत्येक वेळी आपले मुद्दे योग्य मांडलेले आहेत, त्यांच्या त्यावर ठाम राहिलेले आहेत, हे आपण पहिल्या एपिसोडपासून बघितलेलं आहे. हा पहिले दोन आठवडे त्यांना गेम समजायला त्या घरात लोळायला वेळ लागला, मान्य, पण त्याच्यानंतर त्यांनी प्रत्येक वेळी स्टँड घेतलं, प्रत्येक वेळी मुद्दे मांडले आणि ते आपल्या मुद्द्यावर ठाम राहिले. हे आपल्याला कसं कळतं, कारण ते पहिल्यापासून बी टीम पहिल्यापासून बी टीममध्ये आहेत आणि ते बी टीमशीच एकनिष्ठ राहिले, त्यामुळे आपल्याला हा मुद्दा सुद्धा त्यांना त्यामध्ये त्यांना निगेटिव्ह करता येत नाही. तिसरा पॉईंट होतो गेममध्ये चॅलेंज स्वीकारणे आणि तो गेम जे टास्क आहे तो दिलेला शंभर टक्के देऊन पूर्ण करणे. आता त्यामध्ये बघितलं असेल की मागच्या दोन तीन आठवड्यामध्ये त्यांनी जे टास्क खेळले, ज्या पद्धतीने खेळले, ज्या पद्धतीने अरबाजला आणि वैभवला तोड दिला तोंड दिलं, ते आपण बघू ब ते आपण बघितलेलं आहे आणि ते शंभर टक्के त्यांनी दिलेलं आहे त्यांच्याकडून. तर त्यामध्ये सुद्धा ते शंभर टक्के उत्तीर्ण झालेले आहेत. त्या नियमाला, त्या बिग बॉसच्या नियमाला त्यांनी शंभर टक्के त्यांनी आपलं जे आहे ते पूर्णपणे देण्याचा प्रयत्न केला, हे आपण बघितलेलं आहे. त्यामुळे त्या मुद्द्यावर सुद्धा ते शंभर टक्के उत्तीर्ण झालेत आणि त्या म्हणजे त्यांना त्या मुद्द्यासाठी आपण आपण त्यांना कोणत्याही प्रकारचं कमी पॉईंट देऊ शकत नाही किंवा ते प्रेक्षकांनीही दिलेले नाही आहे. आणि चौथा आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट होतो ते म्हणजे प्रेक्षकांकडून होणारं वोटिंग. आता वोटिंग होत असतं कशावरून की तुम्ही घरात कसे राहता, तुम्ही टास्कमध्ये किती तुमचं इन्व्हॉल्वेशन दाखवता, मुद्द्यांवर तुम्ही कसे ठाम राहता, तुम्ही कोणाबद्दल कसं बोलता, आपल्यापेक्षा मोठा असणाऱ्यांचे त्यांचा मान कसा राखता, आदर कसा राखता, बिग बॉसने घालून दिलेल्या नियमांचं कसं पालन करता, तर ह्या सगळ्या शर्तींचे नियमांचे कोण काटेकोरपणे पालन करतं आणि ते कोण घरामध्ये तसं राहतं त्याच्यावर वोटिंग होत असतं. आणि यावेळी पॅडी दादांना जे वोटिंग झालेलं आहे ते या सगळ्या निकषांवर झालं होतं आणि पॅडी दादा टॉप फाय मध्ये होते वोटिंगमध्ये, तरीही पॅडी दादांना अयोग्य ठरवण्यात आलं, तरीही पॅडी दादांना तिथून बाहेर करण्यात आलं. हे मला जरासुद्धा पटलेलं नाही आहे. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा की पॅडी दादांचं Eviction हे योग्य झाले की अयोग्य झाले. त्यामध्ये बॉटम टू मध्ये होते वर्षाताई निक्की, ह्यांना पहिलाच सेव्ह करण्यात आलं. तर ते का सेव्ह करण्यात आलं, कोणत्या निकषांवर सेव्ह करण्यात आलं हे कुठेही खुलासा झालेला नाही आहे. तर ते जे आहे ते योग्य अयोग्य पद्धतीने झाले आणि यावर तुमच्या काय प्रतिक्रिया ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर या सर्व निकषांवर पॅडीदादा शंभर टक्के उत्तीर्ण होतात, त्यांना वोटिंगही चांगलं झालं होतं, पण त्यांना जे आहे बिग बॉसने एविक्टेड केलेलं आहे, ते जे झालेलं आहे ते अयोग्य झालेलं आहे, त्यांच्यावर अन्याय झालेला आहे हे सर्वांना कळालेलं आहे. आणि का झाले, कशासाठी झाले याच्यावर आपण आणखीन एक सविस्तर व्हिडिओ बनवूया, त्याच्या त्याच्याबद्दल काही नाही. पण जे निकष दिलेत त्यावरून असं सिद्ध होतंय की जे पॅडीदादांचं Eviction झालेलं आहे ते अयोग्य पद्धतीने झालेलं आहे. दुसरी गोष्ट की मी आता जे माझ्या थंबनेलमध्ये तुम्ही बघितलं असेल की सूरजला भरपूर जण ट्रोल करतायत की बाबा पॅडीदादा बाहेर पडला तर तू तुझ्या डोळ्यातून एक सुद्धा अश्रू सुद्धा बाहेर पडला नाही. तर त्याची कारणं तुम्हाला सांगतो की त्या पोराने त्याच्या आयुष्यात जे भोगलेलं आहे, त्याच्या आयुष्यात जे त्याला तोंड दिलेलं आहे भर एक भरपूर परिस्थितींना, तर त्यामध्ये त्याचं जे अश्रू ते आटलेले आहेत कंप्लीट, त्याला इमोशन थोडेफार पण राहिलेले नाहीत. कारण का सांगतो, त्याचे आई वडील लहानपणीच गेलेले आहेत, त्याने लहानपणापासून ते त्याचं जे जीवन जगले ते इतक्या खडतर पद्धतीने जगले की त्याला मे बी रडायचं सुद्धा माहीत नसेल. आता आपण मागच्या एपिसोडमध्ये बघितलं असेल की त्याची पाहुणे ज्यावेळी आले, आत्ती आली, बहिणी आल्या, तर त्या सगळ्या रडत होत्या, पण तो एक एकदा सुद्धा रडला नाही, त्याच्या डोळ्यातून अश्रू आले नाही. तर त्यावेळी तुम्हाला ते दिसलं नाही का हो, तुमच्या डोळ्यातून अश्रू येत नाही किंवा बाबा रडला नाही? कारण त्याला ते इमोशन नाही आहे, त्याला इमोशन ते कळत नाही आहेत आणि ते एक्सप्रेस पण करता येत नाहीत. हां, आता तुम्ही ज्या व्हिडिओ त्याने जे नंतर अपलोड केला की कॅमेरासमोर बसून बोलत होता ते त्याच्याविषयी तुम्ही बोलू शकता, त्याला ट्रोल करू शकता, त्याच्यावर कमेंट करू शकता. पण इतक्या दिवस त्याला प्रेज करताय, इतक्या दिवस त्याची तारीफ करताय, त्याचा उदो उदो करताय आणि एकदमच एका एका पॉईंटसाठी त्याला म्हणताय की तू असं वागतोय तसं वागतोय, तू नालायक आहे, तुला कळत नाही, तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आणि काय असतं ना की हा गेम आहे, कधी ना कधी सगळ्यांना बाहेर पडायचा आहे, तुम्हाला एकटं राहायचं आहे आणि तुम्हाला एकटं खेळता आलं पाहिजे. तर पॅडीदादांचं Eviction झाल्यामुळे आता सूरज एकटा पडला तर त्याला एकट्याला खेळता येईल आणि त्याला गेम चांगल्या पद्धतीने समजता येईल, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि असं ट्रोल करणं वगैरे सोडून द्या, कारण हे आता फार झाले, हे जुनं झाले ट्रोल वगैरे करणं एखाद्या गोष्टीसाठी. तो कसा जिंकेल, तो कसं त्याच्या लाईफमध्ये पुढे जाईल, त्याला कसं सपोर्ट करता येईल एवढं बघा. आणि मी एवढंच या व्हिडिओमधून सांगतो. आणि आपल्या या सूरजसाठी आणि आपल्या पॅडी दादासाठी या व्हिडिओला एकतरी लाईक तुम्ही करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला मुद्दे पटले असतील तर व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करून सबस्क्राईब करा, नक्की करा. धन्यवाद.